नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला कुणी नवीन असेल ते चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की दूध व्यवसायामध्ये काळानुसार बदल करणं खूप गरजेचं आहे. कारण <coughs> बदल हा व्यवसायाचा भाग आहे. कारण बदलाशिवाय आपला दूध व्यवसाय पुढं जाऊ शकत नाही. कारण आपण जर जुन्या पद्धतीनुसार जर दूध व्यवसाय करायचा विचार जर केला तर आपला दूध व्यवसाय कुठेतरी लॉसमध्ये जाऊ शकतो. त्यासाठी काळानुसार बदल करणं म्हणजे नेमकं नक्की काय करणं हे आज आपण बघणार आहोत की बदल म्हणजे जसं की आपण जर गोठा आपला बंदिस्त असेल तर आपल्याला मुक्त गोठ्याची संकल्पना वापरणं खूप गरजेचं आहे. कारण जसं बंदिस्त गोठ्यामध्ये दुधाचं प्रमाण कमी निघतं जनावरांचं, तसं मुक्त गोठ्यामध्ये जनावरांचं दुधाचं उत्पादन आपल्याला वाढलेलं बघायला भेटून येतं. त्यासाठी मुक्त गोठा ही संकल्पना काळानुसार बदल करणं खूप गरजेचं आहे. आणि बघू शकतो की आपल्याला चारा व्यवस्थापनामध्ये चांगल्या प्रतीचा चारा गोठ्यावरती वापरणं खूप गरजेचं. जसं की आपण मुरघास वापरू शकतो किंवा मक्याच्या व्हरायटी वापरू शकतो, सुपर नेपेर असो किंवा आडवंटा वगैरे या व्हरायटी असो. त्यासाठी चारा हा मुरघास जर वापरला तर आपल्या दुधाचं प्रमाण 100% आपल्याला वाढलेलं बघायला भेटून येऊ शकतं. त्यासाठी काही शेतकरी मुरघासाचा वापर करत नसतील तर आपण त्यामध्ये बदल करून मुरघास वापरला पाहिजे गोठ्यावरती. कारण मुरघासामुळे एकतर आपल्या वेळेची बचत होते, चारा आणण्याची बचत होते, आपल्या कष्टाची बचत होते आणि दूध व्यवसाय आपल्याला एकदम सोपा वाटू लागतो. त्यासाठी आपल्याला <clears throat> मुरघास करणं खूप गरजेचं आहे. कारण मुरघासामुळं आपला वेळ हा चांगल्या प्रमाणात वाचू शकतो आणि आपल्याला हा दूध व्यवसाय कंटाळवाणा वाटू शकणार नाही. त्यासाठी मुरघास ही सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे. गोठ्यावरती एक वर्षभराचं जर आपण मुरघास आपण अवेलेबल करून ठेवला तर आपल्याला फक्त गोठ्यावरती सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास, 4 तास जरी गोठ्यावर जरी दिले तर आपला दूध व्यवसाय आपल्याला 100% परवडू शकतो आणि याच्यातील कष्ट आपल्याला कमी होऊन जातील आणि आपल्याला जास्त प्रॉफिट आपल्याला भेटू शकतो. त्यासाठी आपण बघू शकतो की मुक्त गोठा झाला, मुरघास असो किंवा <clears throat> चाऱ्याच्या व्हेरायटी असो. आणि आणखीन एक मुद्दा झाला ब्रिडिंगचा. ब्रिडिंगमध्ये आपण काम केलं पाहिजे. आपल्या इकडे बघू शकतो की मराठवाडा झाला, विदर्भ असो, आपल्या इकडे ब्रिडिंगवरती काम थोडं कमी प्रमाणात होते. कारण ब्रीडिंग हा नेमका मुद्दा काय आहे हेच खूप शेतकऱ्यांना आपल्याला समजत नाही की ब्रीडिंग म्हणजे नेमकं काय. तर आपली वंशावळ सुधारणा करणं गोठ्यामध्ये गावरान गाईपासून किंवा गावरान म्हशीपासून आपण चांगली वंशावळ गोठ्यामध्ये तयार करून आपला गोठा समृद्ध करू शकतो. भांडवलाची कमतरता असेल तर आपण ब्रीडिंगवरती काम करून गोठा समृद्ध करू शकतो. हे अजून काही शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं नाही आहे. कारण काही शेतकरी दूध व्यवसाय फक्त शेणापुरताच करतात, काही शेतकरी फक्त दूध व्यवसायामध्ये शेणच उरतं ही संकल्पना पणा घेऊन गोठ्यामध्ये काम करत असतात. त्यासाठी आपण बघू शकतो की दूध व्यवसायामध्ये फक्त शेणच नाही उरत, तर यापासून चांगल्या प्रकारचा आपण प्रॉफिट कमवू शकतो. दुधापासून असो, शेणापासून असो, जनावरांची विक्री असो या आणि कालवड संगोपन असो किंवा पारडी संगोपन असो, या वेगवेगळ्या माध्यमातून आपण गोठा समृद्ध करू शकतो. हे शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. फक्त एकाच गोष्टीवरती अवलंबून न राहता आपण दूध व्यवसायात वेगवेगळ्या प्रकारे आपण उत्पन्न कमवू शकतो, हे पण दूध व्यावसायिकांनी समजून घेतलं पाहिजे. फक्त दूधच हा आपल्या उत्पन्नाचा स्रोत नसला पाहिजे, त्यापासून आपण अनेक प्रकारचे स्रोत निर्माण करू शकतो की गोठ्यावरती चांगल्या पारड्या कालवड्या संगोपन करून लाख 1.5 लाख रुपयांच्या कालवडी आपण गोठ्यावरून सेल केल्या पाहिजे. आणि दूध असो, त्यापासून बाय प्रोडक्ट असो, दही असो, पनीर असो, खवा असो, असे वेगवेगळे पदार्थ आपण आपल्या गोठ्यातील दुधापासून उत्पन्नातून आपण तयार केले पाहिजे. आणि जनावरांच्या जे आरोग्यावरती लक्ष आहे ते आपण जर चांगल्या प्रकारे दिलं तर तो पण आपला खर्च आपला गोठ्यावरचा वाचू शकतो. आपल्याला गांडूळ खत निर्मिती केली पाहिजे. गांडूळ खतापासून आपण चांगल्या प्रकारचं उत्पन्न कमवू शकतो. जसं की आपण जर आपलं शेण असेल तर शेणापासून आपल्याला जास्त उत्पन्न होणार नाही, त्यापासून गांडूळ खत निर्मिती करणं खूप गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या गोठ्यावरती गांडूळ खत प्रकल्प उभारणार आहोत, कारण गांडूळ खत प्रकल्प आपल्या एरियामध्ये कुठेच नाही आहे. तर आपण यावरती काम करून एक वेगळ्या प्रकारचा आपण एक मोटिवेशन निर्माण करणार आहोत की आपल्या गोठ्यावरती सर्व प्रकारच्या गोष्टी आपण करणार आहोत की दुधाची निर्मिती असो, मुरघास असो, चांगल्या जनावरांची ब्रीडिंग असो, गांडूळ खत असो आणि दुधापासून बाय प्रोडक्ट असो, सर्व प्रकारच्या <clears throat> गोष्टींना धरूनच आपण दूध व्यवसाय भविष्यामध्ये करणार आहोत. त्यासाठी काळानुसार शेतकऱ्यांनी बदल करणं खूप गरजेचं आहे. हे वारंवार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत असतो, कारण जुन्या पद्धतीनुसार जर आपल्याला दूध व्यवसाय करायचा.